Blessed the name of Jesus. Praise Lord माझ्या आईवडिलांनो, प्रेज लॉर्ड माझ्या बहीण भावानो, प्रेज लॉर्ड माझ्या पै पाहुण्यांनो, प्रेज लॉर्ड माझ्या मित्रमंडळांनो, प्रेज लॉर्ड माझ्या प्रियजनांनो. हालेलुया. का तुम्ही आनंदित हायसा? पहिला थेस्सलनीकरांच्या पाचव्या अध्यायामध्ये सोळा वचन सांगते, तुम्ही सर्वदा आनंदित असा, सर्वदा आनंदित असा, आनंद करा, आनंद करा, का तर प्रभू येशूमध्ये आनंद आहे. आमेन. आणि म्हणून तुम्ही आनंद करा. देवाला स्तुती असो, महिमा असो. या सुंदर नवीन महिना परमेश्वर आपल्या जीवनात जोडलेला आहे. मार्च महिना सर्वात महत्त्वाचा महिना आपल्या देशासाठी. का तर हा वर्ष आर्थिक आर्थिक बजेटचा महिना आहे. सगळीकडे मार्च महिन्याचं गोंधळ, धावपळ, गडबड चाललेलं असते, हिशोब, अकाउंट आहे ना. पण आम्हाला प्रभू येशू म्हणते तुम्ही सर्वदा आनंदित असा. आमेन. माझ्या प्रियजनांनो, जीसस मिनिस्ट्रीच्या तर्फे तुमचा मी स्वागत करतो येशूच्या नावानं आणि प्रभू येशूच्या नावाने मी तुम्हाला सल्यूट टाकतो. गेल्या महिन्यात आपल्या देवानं आशीर्वाद केला या वचनाद्वारे. एकामेकाशी लबाडी करू नका, का तर जुन्या मनुष्याला तुम्ही कुर्त्यासह काढून टाकलेला आहे आणि मला विश्वास आहे त्या वचनाद्वारे देवानं तुम्हाला आशीर्वाद केलेला आहे. आज नवीन महिना, त्या महिन्यात देवानं आमच्यासाठी काय ठेवलेलं आहे, प्रभू येशूने आमच्यासाठी काय ठेवलेलं आहे आणि लय महत्त्वाचं ठेवलेलं आहे ह्या महिन्यात. लय म्हणजे लय महत्त्वाचं, आणि ही लय गरज आहे हर एक माणसाला ह्या जगात. अच्छा, ऐकणार ना, लक्ष द्या, ऐका. या महिन्याभरात प्रभू प्रभू येशू आमच्यासाठी एक महान अद्भुत कुरे कृत्य की तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हर एक माणसाला ज्या महिन्यात प्रभू येशू आम्हाला वचन देणार आहे त्याची गरज आहे. आमेन. आणि ती वचन काय आहे, ती काय हर एक माणसाला गरज आहे? वचन आहे लूकच्या सतराव्या अध्यायामध्ये पाच वचन, एक महत्वाचं वचन आहे माझ्या प्रियजनांनो. थोडा वेळ काढा, एक पंचवीस मिनिटं बसा, का तर आपल्याला तेवढीच वेळ असते. आणि ऐका हे वचन, का तर ही लई गरज आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं या वचनाच्या आम्हाला ह्या दिवसात. लूक सतरा पाच.
लूक सतरा पाच.
हा,
मग प्रेषित प्रभूला म्हणाले,
मग प्रेषित प्रभूला म्हणाले, आमचा विश्वास वाढवा.
आमचा विश्वास वाढवा.
प्रेषित म्हणजे कोण? हे प्रभू येशूचे शिष्य. प्रभू येशू त्यांना एक धडा शिकवत होते आणि ती धडा शिकवताना हे सगळं प्रभू येशूकडे आले आणि म्हणाले, प्रभू येशू आमचा विश्वास वाढवा.
आमचा विश्वास वाढवा, आमचा विश्वास वाढवा. आणि हे हर एक माणसाला ह्या दिवसात गरज आहे. आमचा विश्वास वाढला पाहिजे. का सांगतो तुम्हाला माझ्या प्रियजन, ऐका. आज कुणाला कुणावर विश्वास नाही आहे, कुणालाही कुणावर विश्वास नाही आहे. ही साधी गोष्ट समजू नका की प्रेषित येऊन सांगितले, शिष्यांनी येऊन येशूला सांगितलं आमचा विश्वास वाढवा. ही सोपी नव गोष्ट. का त्यांनी म्हटले का ते ते अल्पविश्वासी होते, ते येशूबरोबर राहत होते, येशूबरोबर चालत फिरत होते, येशूबरोबर खात बसत होते, येशूने जे चिन्ह चमत्कार केले ते बघत होते, पण यांचा विश्वास नव्हता. आणि प्रभू येशू त्यांना एक धडा शिकवत असताना त्यांच्या मनाला ते स्पर्श झालं. त्यांनी येऊन म्हटले प्रभू येशूला, प्रभू आमचा विश्वास वाढवा. मी तुम्हाला आज येशूच्या नावानं सांगतो माझ्या प्रियजनांनो, आज आम्ही सगळे अविश्वास आहे. हर एक माणसाच्यात अविश्वास आहे आणि त्या अविश्वासामुळं आमच्या जीवनात कार्य होत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी आज सांगालो, ह्या महिन्यात हे लय महत्वाचं वचन आहे. का तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, आज कुणाला कुणावर विश्वास नाही आहे, कुणाला कुणावर विश्वास नाही, कुणालाच. नवऱ्याला बायकोवर विश्वास नाही, बायकोला नवऱ्यावर विश्वास नाही, मुलांना आईवडिलांवर विश्वास नाही, आईवडिलांना मुलावर विश्वास नाही, बहीण भावामध्ये एकमेकांमध्ये विश्वास नाही आहे, पै पाहुण्यांना एकमेकांमध्ये विश्वास नाही, मित्रमंडळाला एकमेकाला विश्वास नाही आहे, मालकाला नोकरा विश्वास नाही, नोकराला मालकावर विश्वास नाही, भागीदार असतात त्यात भागीदार एकमेकाच्या भागीदारावर एकमेकाला विश्वास नाही आहे. म्हणून तुम्हाला मी सांगितलं, हा वचन ह्या महिन्याचं लई महत्वाचं आहे. तुमचा आणि माझा विश्वास वाढला पाहिजे, त्याशिवाय तुम्ही आणि मी देवाचं गौरव बघणार नाही, आमच्या जीवनात अद्भुत कार्य बघणार नाही. कुणावर विश्वास नाही कुणाला, सरकारवर प्रजाला विश्वास नाही, प्रजाला सरकार विश्वास नाही, पोलीस लोकांना नागरिक लोकांना विश्वास नाही, नागरिक लोकांना पोलिसांवर विश्वास नाही. हर एक ऑफिस कंपनीत साहेबाला आपल्या हाताखालच्या लोकांवर विश्वास नाही आणि हाताखाली काम करणाऱ्या लोकांना साहेबावर विश्वास नाही, अधिकारावर विश्वास नाही, कुठंच विश्वास नाही माझ्या प्रियजनांना कुणाला. आणि पुन्हा मी सांगतो, त्यामुळं लोकांच्या जीवनात कार्य होणार भागपुरती ते बघणार.
खरं एक तुम्हाला मी सांगताय का, विश्वासाशिवाय पाया नाही आहे. विश्वासच ठेवायला लागते आपल्याला, त्याशिवाय पाया नाही, काहीच नाही त्याला पाया. विश्वास का आहे? विश्वासाचा अर्थ काय तुम्हाला माहित आहे का? विश्वासाचा अर्थ काय? विश्वासाचा अर्थ न बघितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवणं. आम्ही बघितलं नाही, होय बापा, हाय विश्वास. इब्री लोकांस पत्र अकरा अध्यायामध्ये पहिलं वचन सांगतंय, विश्वासाचा अर्थ आम्हाला शिकवते इथे. विश्वास का आहे? काय काय लोकांना विश्वास फक्त माहित आहे, पण विश्वासाचा मूळ अर्थ माहित नाही. विश्वास म्हणजे काय, त्याचा अर्थ काय आहे, बायबल आम्हाला शिकवत आहे. आपण वाचूया इब्री लोकांस पत्र अकरा अध्यायामधलं पहिलं वचन.
हेब्र्यू अकरा एक.
हा
विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींविषयीचा भरवसा
बघा, विश्वास ही आशा धरलेल्या गोष्टीवर भरोसा आणि
आणि ना दिसणाऱ्या गोष्टीबद्दलची
न दिसणाऱ्या गोष्टीबद्दलची खात्री, याला विश्वास.
खात्री आहे.
न दिसणाऱ्या गोष्टीवर खात्री, न बघितलेल्या गोष्टीवर खात्री, हा विश्वास आहे. तर आम्ही देवावर विश्वास ठेवते. आम्ही देवाला बघितले का? नाही. बायबल सांगते कुणी देवाला बघितलं नाही, पण आम्ही विश्वास ठेवतो ना देव आहे. बरोबर आहे का नाही? आम्ही देवाला कुणी बघितलं नाही, पण आम्ही विश्वास ठेवतो देव आहे. हा न बघितलेल्या गोष्टीवर खात्री आमची की देव आहे. हाच विश्वासाचा अर्थ आहे. न बघितलेल्या गोष्टीवर आस धरणं हाच विश्वास आहे. माझी आस आहे की हाय. आज देवावर लोक विश्वास ठेवत नाही. जगातल्या गोष्टीवर देवावर सुद्धा आज लोक विश्वास ठेवत नाही. किती तर लोकांच्या जीवनात मी मुखात नाही ऐकलेलं आहे, काय काय लोक देवाच्या देवावर पण विश्वास ठेवत नाही. देव आहे का, देव आहे का? लोक शंका करतात, देव आहे का? ही सत्य आहे माझ्या प्रियजनांना, कोणी नाकारू शकत नाही या गोष्टीला. आम्ही देवाला बघितलं नाही, कोणीच बघितलं नाही, पण आम्ही विश्वास ठेवतो ना देव आहे म्हणून. म्हणून आम्ही देवाला जातोय ना, देवाकडे प्रार्थना करतोय ना, देवाची स्तुती करतोय ना, देवाचं आराधना करतोय ना. का? न दिसलेल्या गोष्टी खात्री आहे, तोच विश्वास. पण आज आमचा विश्वास अल्प झाला जगाच्या गोष्टी लोकांचा. म्हणतो ना, कुणावर कुणावर विश्वास नाही, कुणावर नाही.
होय माझ्या प्रियजनांनो, लोक म्हणतात देव आहे का? म्हणते ना, माणसावर तर सोडा, देवावर लोक आज विश्वास ठेवणार. किती तर लोक असे आहेत की देवावर विश्वास ठेवत नाही, त्यांना शंका आहे देव आहे का नाही. का तर त्या परिस्थितीत त्यांनी जात असतात, ती त्या कष्टात ती जास्त असतात, त्या समस्यातून जास्त जात असतात ती, आणि त्यांना विश्वास नाही की मला देव आहे का, विश्वास नाही देव आहे का. ते विश्वास ठेवू शकत नाही की देव आहे का. काय काय लोक देवाला पासून मग जायचं बंद करतात, प्रार्थना करायचं बंद करतात, देवाची स्तुती करायचं बंद करतात. देव नाही. तुम्ही जगात घ्या माझा प्रियजन अनुभव, कुणाला कुणावर विश्वास नाही आज. त्या स्तोत्र संगीत चौदावा अध्यायामध्ये, स्तोत्र संगीत चौदावा अध्यायामध्ये अशीच एक गोष्ट आहे. काही काही लोक म्हणतात देवच नाही आहे, देव नाही आहे. मग काय आहे आज? विश्वास नाही आहे की देव आहे का नाही. अहो ठीक आहे, एक एक टाइम माणसाला आपण विश्वास ठेवत नाही, पण आज लोक देवावर पण विश्वास ठेवणार. देव आहे का, देव आहे का? काय म्हणते स्तोत्र संगीत चौतीस चौदावा अध्यायामध्ये एक पासून तीन परत आपण जरा वाचूया.
स्तोत्र चौदा एक ते तीन.
हा,
मूढ आपल्या मनात म्हणतो, देव नाही.
मूड आपल्या मनात म्हणतो देव नाही.
लोक दुष्ट व अमंगळ कर्मे करतात,
तू लोक दुष्टाने आंघोळ कृत्य करत्यात,
सत्कर्म करणारा कुणी नाही.
सत्य कृत्य करणारा कुणी नाही.
कुणी समंजस आहे की काय,
कुणी समजच आहे का,
कुणी देवभक्त आहे की काय, हे पाहण्यासाठी परमेश्वराने स्वर्गातून मानवांकडे अवलोकन केले.
कुणी देवभक्त आहे का, हे पाहण्यासाठी परमेश्वरानं स्वर्गातून मानवा मानवाकडे अवलोकन केलं, बघितलं मानवाकडं,
ते सर्व मार्गभ्रष्ट झाले आहेत,
ते सर्व मार्ग भ्रष्ट झालेले आहेत, एकूण एक बिघडल्या का देवच नाही,
एकूण एक बिघडलेला आहे. सत्कर्म करणारा कुणी नाही, एकही नाही.
कोणच नाही, एकही नाही. का देवच नाही म्हणतात ते. आणि देव नाही म्हटलं काय करतात? सत्कृत्य करत नाही, दुष्टपणानं वागतात, पाप करतात, लबाडी करतात, चोऱ्या करतात, व्यसन करतात, जे काय देवाला आवडत नाही ते करतात. का म्हणतात देव हाय कुठं आहे, देव नाही. अशीच परिस्थिती आहे. विचार करा तुम्ही, आज परिस्थिती अशी आहे का नाही? कोण कोणावर विश्वास ठेवायला तयार नाही आज.
मुलांना आई वडिलांना विश्वास नाही. आज आम्ही किती तर लोकांच्या अशा गोष्टी आमच्या नजरेसमोर आहे. मला नाही तुमचा विश्वास, माझी वाटणी द्या. भावावर विश्वास नाही, हे तुझ्यावर विश्वास नाही मला, माझं काय ते आता निकाल लाव. आई वडिलांचा विश्वास नाही मुलावर. आई वडील म्हणतात काय मुलं बघणार मला, विश्वास नाही. मुलं काय बघणार आम्हाला, विश्वास नाही. बहीण भावावर विश्वास नाही. कुठलाही चाकरावर मालकाचा विश्वास नाही, मालकाचा चाकरावर विश्वास नाही. सत्य गोष्ट आहे, कुणाला नाकारू शकत नाही. देव नाही. चला आम्ही आंघोळ करूया, वाईट गोष्टी करूया, कुणी सत्य कृत्य करत नाही, मग देव नाही. खरं मी तुम्हाला एक सांगतो प्रियजनांनो, या इब्री लोकांस अकरा अध्यायामधलं सहावं वचन सांगतोय, विश्वासाशिवाय त्याला कुणी प्राप्त करून घेऊ शकत नाही. फक्त देवाला आम्ही विश्वासानं प्राप्त करून घेऊ शकतोय. फक्त विश्वास, तो हाय, तो हाय, त्याला शोधो, असा आम्ही निश्चय विश्वास ठेवला पाहिजे. देव हाय, देव हाय. काय सांगते लुकास पत्र अकरा मध्ये सहावं वचन?
हेब्रू अकरा सहा.
हा,
आणि विश्वासा वाचून
विश्वासा वाचून त्याला संतोषण अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्यानं असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणारा करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणार आहे.
त्याला संतोषवणे अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्याने असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणारा आहे.
तो आहे, त्याला शोधणार मी, झटणार, आणि जे त्याला विश्वासानं शोधतात झटणार त्यांना देव प्रतिफळ देतोय, त्यांना देव प्रतिफळ देतोय. माझ्या प्रियजनांना त्यांना निश्चय प्रतिफळ देतोय देव, शंकाच नाही. हाय तो. असा विश्वासाने मी देवापाशी जायला पाहिजे, असा विश्वासाने आम्ही देवाला शोधलं पाहिजे. तो हाय, मी झटणार, आणि जे झटत्यात देव त्यांना प्राप्त होते, त्यांना प्रतिफळ प्राप्त होत आहे. म्हणून आज लोक समस्यात आहेत, पीडात आहेत, अश्रूमध्ये आहेत, दुःखात आहेत. का त्यांना विश्वास नाही देव आहे का?
एक उदाहरण बायबलमध्ये आहे. त्या बायबलमध्ये एक शास्त्राचं पुस्तक म्हणून आहे. त्या शास्त्राच्या पुस्तकमध्ये एक सहाव्या अध्यायामध्ये एक उदाहरण आहे. जो माणूस देवाचा माणूस असताना सुद्धा तो देवावर विश्वास ठेवत नाही. देव त्याला प्राप्त होतोय तरी ते विश्वास ठेवत नाही. तो देवाची परीक्षा पाहतोय. तूच आहेस का? तूच बोलायलायस का? मला सांग, मला विश्वास दे. विचार करा, अशी लोक आहेत का? तर त्या शास्त्र सहाव्या अध्यायामध्ये परिस्थिती वाईट असत्या. एक फिलिस्तीन लोक म्हणून अशी प्रजा असत्या, ती देवाच्या लोकांना त्रास देत असतात. त्यांचं धान्य पिकलं की कापून नेत्यात, त्यांचं धान्य त्यांना देत नाहीत. अशा कष्टातनं ही लोक जात असतात आणि सगळं शेळातनं यांनी पेरत्यात, कापून तिने नेत्यात. अशा दुःखा कष्टातून ही प्रजा जात असत्या. आणि जेव्हा ही प्रजा अशा दुःखात कष्टात जात असते तर एक देवाचा सेवक आपलं गहू पेरलेलं त्याचं राखण करायला जात असते, दुःखा कोणतरी नेल म्हणून. आणि हो जात असताना देवाचे दूत त्याला म्हणतात, हे बलवाना वीर वीरा, परमेश्वर तुझ्याबरोबर असो. तर ह्यो बलवाना वीर काय म्हणते माहिती काय? देव आमच्यावर असं, आमचा हाल असं का आहे, आमची परिस्थिती अशी का आहे? असंच लोक म्हणतात आज. देव आहे तर आमची परिस्थिती अशी का? देव आहे तर आम्हाला कष्ट काय? देव आहे तर आम्हाला दुःख आहे? देव आहे तर आम्हाला आनंद का नाही? देव आहे तर आम्हाला शांती का नाही? हे नाही आहे देव म्हणून आम्हाला सगळं आहे. तो प्रश्न विचारायला देवा देवतांना बोलायला लागला. बघा आपण वाचूया, आपल्यानंतर वेळ मिळत नाही. त्या शास्त्राच्या सहाव्या अध्यायामध्ये अकरा वचनपासून जरा आम्ही सतरा वचन पर्यंत वाचूया जरा लोक ऐका तुम्ही माझ्या प्रियांना.
शास्त्रे सहा अकरा पासून.
हा हा
मग परमेश्वराचा दूत अफ्रा येथे येऊन योवाशा अबिएझरी याच्या येला वृक्षाखाली बसला.
परमेश्वर दूत अफ्रा इथं येऊन अभिषेक याच्या येला वशाखाली बसला, याला त्या झाड बसला.
त्यावेळी त्याचा मुलगा गिदोन
त्याचा मुलगा गिदोन म्हण त्याला
मिद्यानापासून गव्हाचा बचाव करण्यासाठी
त्या लोकांपासून आपल्या गव्हाचा राखण करण्यासाठी, बचाव करण्यासाठी
द्राक्षकुंडात त्याची जोडणी करत होता.
त्याची जुळणी करत होता.
त्याला परमेश्वराच्या दूताने दर्शन देऊन म्हटले,
त्याला परमेश्वर दूतानं दर्शन दिलं, हे बलवान वीरा, परमेश्वर तुझ्यावर आहे.
हे बलवान वीरा, परमेश्वर तुझ्या बरोबर आहे. गिदोन त्याला म्हणाला, महाराज, परमेश्वर आमच्या बरोबर आहे तर हे सर्व आमच्यावर का यावे?
तो गिदोन म्हणाला, महाराज परमेश्वर आमच्या बरोबर आहे, की आमच्यावर काय येतंय हो?
परमेश्वराने आम्हाला मिस्रातून बाहेर नाही का आणले,
पर परमेश्वर आम्हाला त्या मिस्र देशात आम्हाला बाहेर आणले नाही का असं म्हणत
असे म्हणत त्याच्या ज्या अद्भुत कृत्यांविषयी
त्याच्या अद्भुत कृत्याविषयी आमचे वाडवडील आम्हाला सांगत ते कुठं आहे?
आमचे वाडवडील आम्हाला सांगत ती कुठे आहेत? परमेश्वर आता आम्हाला टाकून देऊन
परमेश्वराने आता आम्हाला टाकून दिलंय,
मिद्यानाच्या हाती दिले आहे.
मिदानाच्या हाती दिलेला आहे.
तेव्हा परमेश्वर त्याच्याकडे वळून म्हणाला,
परमेश्वर त्याच्याकडे वळून म्हणाला,
तू आपल्या बळाचा उपयोग कर आणि जाऊन इस्रायलाला मिद्यानाच्या हातून सोडव.
आपल्या बळाचा उपयोग कर आणि जाऊन मिदानापासून सोडव, मी तुला पाठवलंय ना.
मी तुला पाठवले आहे ना? तो त्याला म्हणाला, प्रभो, इस्रायलाला मी कसा सोडवणार?
तो म्हणाला, प्रभू मी कसं सोडवणार?
माझं कुळ मनाशे वंशात सर्वात दरिद्री आहे.
माझे कुळ मनाशे वंशा दरिद्र वंश माझं,
तसंच मी आपल्या वडिलांच्या घराण्यात अगदी कनिष्ठ आहे.
मी आपल्या वडीलच्या घराण्यात आधी कनिष्ठ आहे.
परमेश्वर त्याला म्हणाला, खरोखर मी तुझ्याबरोबर असेन.
परमेश्वर म्हणाला, खरोखर मी तुझ्या बरोबर असे.
जसे एका माणसाला मारावे
जसे एका माणसाला मारावं तस
तसे एकाच जात
एका झटक्यात
साऱ्या मिद्यानाला तू मारशील.
सारा विधान लोकांना मारशील.
तो त्याला म्हणाला, तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी झाली असल्यास
तो म्हणाला, तुझी कृपा दृष्टी जर माझ्यावर झाली असल्यास तूच माझ्याशी बोलत आहे.
तूच माझ्याशी बोलत आहेस ह्याची मला काही चिन्ह दाखव.
ऐका, चिन्ह दाखव, विश्वास नाही. तू देव बोलायलास माझ्यावर, मला चिन्ह दाखव. तू चिन्ह दाखवलं पाहिजे मला. म्हणजे काय विश्वास? देव बोलताना सुद्धा लोकांना विश्वास नाही हो. तूच बोलायलास ना, मला खात्री दे, मला विश्वास दे. काय सांगायचं सांगा. आता मला सांगा, माणसावर विश्वास ठेवत असा ठीक आहे, देवावर सुद्धा विश्वास नाही तुमचा. हा देव सांगायलाय ना, मी आहे ना तुझ्यावर, तू जा राखण कर तुझ्या गावाची, तुझ्या लोकांची राखण कर, मी आहे ना तुझ्याबरोबर. तू तू आहेस, तू बोला, मला इथं चिन्ह दाखव, खात्री दे. काय करायचं? अशीच आज जगात माणसं आहेत. माणसावर अविश्वास ठेवता ठेवता लोक देवावर पण अविश्वास ठेवायला लागले. खात्री दे मला, चिन्ह दाखव. सोडला नाही त्यानं देवाला, त्याशिवाय तो देवाचा ऐकला नाही. एक चिन्ह तुम्ही बघितला तिथं त्याच्या पुढं खाली लिहिलेलं एक चिन्ह त्यानं मागितला, ते देवानं खरं दाखवून केलं. त्यानं काय म्हणलं काय, अनेक मला चिन्ह पाहिजे. ऐका आता, ते चिन्ह काय आहे? म्हटला मी घरात जाऊन येतो, तू इथं थांब, मी थोडं विधी तुझ्या काय तो चढवतो, ती विधीला ना अग्नीनं भस कर, तू भस्म कर, मग मी समजतो. तू ते आणला, तो पण देव थांबला, भस्म केला, तरी याचा विश्वास नाही. काय म्हणतोय, आणि एकदा मला तुझी परीक्षा बघायची आहे.
एक परीक्षा बघितला तरी विश्वास पटला नाही. दुसरा परीक्षा काय म्हणतं काय ते आपण जरा वाचूया, छत्तीस पासून चाळीस पर्यंत त्याच सहाव्या अध्यायामध्ये. Thank you Lord.
शास्त्रे सहा छत्तीस पासून.
हा हा मग गिदोन देवाला म्हणाला,
मग गिदोन देवाला म्हणाला, तू आपल्या वचनाप्रमाणे माझ्या हस्ते इस्रायलाचा उद्धार करणार असलास
तू आपल्या वचनाप्रमाणे माझ्या हस्ती इस्रायल लोकांचा जो उद्धार करणार असलास तर पहा, मी या कळ्यात
तर पहा, मी ह्या कळ्यात कातरलेली लोकर ठेवतो.
कातरलेले लोकर ठेवतो,
रात्री फक्त तिच्यावर दहीवर पडून
रात्री फक्त दुःख त्याच्यावर पडून, धुवं त्याच्यावर पडून दे,
बाकी सर्व जमीन कोरडी राहिली.
बाकी सगळी जमीन कोरडी पाहिजे. म्हणजे दुःखाचा दिवस होता आणि तो एक कापड आणून तिथं ठेवत्यामध्ये हे हीच फक्त वल्ल व्हावं भिजावं, बाकी ह्याच्या आजूबाजूची सगळी जमीन कोरडी राहावी. हा,
तर तुझ्या वचनाप्रमाणे माझ्या हस्ते तू इस्रायलाचा उद्धार करणार आहेस हे मला कळेल.
तर तुझ्या वचनाप्रमाणे माझ्या हस्ती हा मग मी विश्वास ठेवतो. हा,
तसाच प्रकार घडून आला.
तसाच त्या रात्री प्रकार घडला.
दुसऱ्या दिवशी पहाटे उठून
दुसऱ्या दिवशी पहाटे उठून
त्याने ती लोकर दाबून तिच्यातल्या दहीवर पिळून
ते लोकर दाबून त्याच्यातलं दहीवर पाणी पिळून एक वाटीवर पाणी काढला.
एक वाटीभर पाणी काढले. मग गिदोन देवाला म्हणाला,
पुन्हा तो गिदोन देवाला म्हणतो, माझ्यावर रागवू नकोस हा, मला अनेकदा तुझ्या संग बोलून दे.
माझ्यावर रागवू नकोस, मला आणखी एकदाच बोलू दे. कृपया हा लेकरीने मला
आता ह्या वेळाला काय करायचं माहिती आहे काय? आता या वेळेला दुसरं हा म्हणते काय बा, आणि एकदा तुझी परीक्षा बघू दे.
आणखी एकदाच प्रतीती पाहू दे. या खेपेस लोकर तेवढी कोरडी राहू दे
या खेपस ती लोकर आहे ना ती कोरडी राहू दे
आणि सारं जमिनीवर दहीवर पडू दे.
आणि बाकीच्या पहिला काय म्हटला, लोकर वल्ल होऊ दे, जमीन कोरडी राहू दे. आता म्हणते ती तेवढं वल्ल राहू दे, जमीन वल्ल होऊ दे. बघा परीक्षा देवाची. हा, पुढं त्या रात्री देवानं तसंच केलं.
त्या रात्री देवाने तसेच केले. म्हणजे ती लोकर मात्र कोरडी राहिली वा सगळे जमिनीवर दहीवर पडले.
म्हणजे ती लोकर मात्र कोरडी राहिली. किती अविश्वास हो देवावर. आज लोक देवाची परीक्षा बघतात लोक, का ते विश्वास नाही, विश्वास नाही देवावर सुद्धा. तुम्हाला दाखव हे, मग मी विश्वास ठेवतो का? विश्वास नाही. आणि म्हणून माझ्या प्रियजनांनो, या महिन्यात येईल लूक सतरा पाच विसरू नका. शिष्य येऊन म्हटले, प्रभू आमचा विश्वास वाढव. का तर तुम्हाला आणि मला जर अद्भुत कृत्य आमच्या जीवनात बघायचं असेल, देवाचं जर गौरव बघायचं असलं तर एकच काम करायचं आहे, ते आमचा विश्वास वाढला पाहिजे. जोपर्यंत आमचा विश्वास वाढत नाही आमच्या जीवनात आम्ही महाकृत्य देवाचं बघणार नाही, देवाचं गौरव बघणार नाही. सा म्हणून ह्या महिन्यात प्रभू येशूला सांगा, आमचा विश्वास वाढो, आमचा विश्वास वाढो, आमचा विश्वास वाढो. होय माझ्या प्रियजनांनो, देव बोलायला ह्या माणसा संघाने ह्यो म्हणतोय, खरोखर तूच बोलायलायस का? मला काय तर खात्री चिन्ह दाखव, चिन्ह दाखव, मग मी खात्री ठेवतो, मग मी विश्वास ठेवतो. आता विचार करा, देवाच्यावर विश्वास ठेवत आहे शब्दावर, तर माणसाच्या शब्दावर विश्वास ठेवतील का? म्हणून तुम्हाला काय म्हटलं, कुणाचा कुणावर ह्या दिवसात या जगात कुणावर विश्वास नाही, कुणाचा विश्वास नाही, कुणाचवर विश्वास नाही. इतकी परिस्थिती वाईट आहे. काय करतील एकमेकाला हे पण माहीत नाही. आता अशी परिस्थिती आहे. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, या शेवटला तुमच्या जीवनात महाकृत्य व्हावं, तुमच्या जीवनात देवाचं गौरव बघा पाहिजे, बघायचं आहे. फक्त तुमचा विश्वास वाढवा, का तर विश्वास शिवाय त्याला पाहू शकत नाही, विश्वास शिवाय त्याच्या जीवनात आपलं गौरव बघू शकत नाही, आमच्या जीवनात महाकृत्य बघू शकत नाही. विश्वास काय आहे? न दिसणाऱ्या गोष्टीवर खात्री, हाच आमचा विश्वास आहे. आणि आम्ही आज जे करालोय त्या न बघितलेला प्रभू येशूला आम्ही विश्वास ठेवून आम्ही जगालोय, हीच आमची खात्री आहे. आणि आम्ही देवाचं गौरव आमच्या जीवनात बघणार. माझी इच्छा तुम्ही पण बघावं. या माझ्या प्रियजनांना आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय पिते, आम्ही तुमच्या नावाला गौरव, महिमा, स्तुती, सन्मान, आदर, धन्यवाद देतो. आभार मानतो. ह्या मार्च महिन्यात बापा आम्हाला हे लूक सतरा पाच मध्ये आमच्या संग तुम्ही बोलला. जसं प्रेषित येऊन शिष्य येऊन म्हणाले, प्रभू आमचा विश्वास वाढवा. स्वर्गीय पित्या प्रभू येशू, आम्ही तुमच्याकडे आलोय, आमचा विश्वास वाढवा, आमचा विश्वास वाढवा, आमचा विश्वास वाढवा. बापा, न बघितलेल्या देवावर आम्ही विश्वास ठेवून यापुढे जावा जीवन जगाले, ही आमची खात्री आहे. तोच आमचा विश्वास आहे. आणि विश्वासाशिवाय कोणी आपल्या जीवनात गौरव बघू शकणार नाही. होय माझ्या पित्या, विश्वास आहे तो हाय, त्याला झटून शोधणाऱ्याला ते फळ ते फळ देत आहे. तुझ्या विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या जीवनात तू अद्भुत कार्य करतोयस. या गिधांसारखा आमचा नसावा बापा. आम्ही परीक्षा बघून तुमची, आम्ही विश्वास ठेवावा तुम्ही हायसा. तुम्ही म्हटला गिदानला, तुझ्या जीवनात महाकृत्य होईल का तर मी तुझ्या बरोबर आहे. तू एका त्या मिदानला सगळं घालून तुझ्या लोकांना वाचवशील, तुझं धान्य वाचवशील, तुझी लोक वाचवशील. तरी हा व्यक्ती म्हणते, तूच आहेस का, मला खात्री करून दे. बापा, आम्ही कधी अशी परीक्षा तुमची बघू नये. फक्त आम्ही विश्वासाने जीवन जगावा.
आणि आम्हाला माहीत आहे तू विश्वसनीय देव, कार्य करायला समर्थवान आहेस. आभार मानतो या सुंदर नवीन महिन्यासाठी बाप्पा, तुझ्या वचनासाठी. मी प्रार्थना करतो या माझ्या प्रियजनासाठी, या नवीन महिन्यात बाप्पा या सर्व आई वडिलांना, बहीण भावांना, माझ्या प्रियजनांना तुझ्या हातात सोपवतो बाप्पा. या पूर्ण महिन्यात, नवीन महिन्यात तू त्यांच्यावर राहा, त्यांचा विश्वास वाढव बापा. या पूर्ण महिन्यात त्यांना लागणारं ज्ञान, बुद्धी, सामर्थ्य, शक्ती, शारीरिक, आध्यात्मिक, आर्थिक तो आनंदाने स्वस्थतानं ठेव बाप्पा. विशेष करून स्वर्गीय आशीर्वाद त्यांना आशीर्वाद कर आणि या महिन्यातला हा वचनाप्रमाणे त्यांचा विश्वास वाढव, शोधू द्या थटून त्यांना प्राप्त हो, त्यांना प्रतिफळ प्राप्त हो येशूच्या नावाने. या महिन्यातल्या सर्व स्वर्गीय आशीर्वादाने त्यांना आशीर्वाद करतो बाप्पा. त्यांचं व्यक्ती जीवन, त्यांचं कुटुंब जीवन, त्यांचं काम, त्यांची सेवा, त्यांचं व्यवसाय, त्यांचं लेकरांचं शिक्षण तो आशीर्वादित कर. या व-, या महिना मार्च महिना बाप्पा भरपूर बाप्पा मुलांची परीक्षा आहे. त्या मुलाच्या परीक्षेमध्ये त्यांना ज्ञानानं बुद्धीनं भर, त्या सगळ्या मुलांनी चांगलं प-, परमेश्वरा अभ्यास करून चांगली परीक्षा देऊन चांगल्या मार्कानं पास होऊन देते येशूच्या नावानं. प्रभू येशूच्या नावानं या महिन्यातला सर्व आशीर्वाद, आनंद, शांती, कृपा त्यांच्या जीवनात घोषणा करून प्रभू येशूच्या नावाने त्यांना आशीर्वाद करून मान, महिमा, गौरव, स्तुती, सन्मान तुम्हाला देऊन प्रभू येशूच्या नावाने मागतो मी बाप्पा. आमेन, आमेन, आमेन. Thank you Lord. माझ्या प्रियजनांनो, तुम्हाला देव आशीर्वाद करू. उद्या पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत God bless you. Amen, amen आणि amen. Thank you Lord Jesus. Hallelujah.